नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, आपण पाहताय balasaheb dudhal हे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत गावरान कुक्कुटपालन जे आहे त्यामध्ये ज्या गावरान कोंबड्या असतात त्या सरासरी अंडे किती देतात. तर मित्रांनो, आपल्याकडं जवळपास एक 60 ते 70 कोंबड्या आहेत. त्यामध्ये आपण नवीन कोंबड्या आणलेल्या आहेत 35 सोनाली जातीच्या. तर मित्रांनो, आणि पहिले आपल्याकडं कोंबड्या आहेत 30-35, त्यामधील जे कोंबड्या आहेत त्यांनी दररोजचे अंडे किती देतात हे आज आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपलं हे मुक्त संचारमध्ये कुक्कुटपालन आहे आणि यामध्येच आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे शेळीपालनाचा, ते पण आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे गावरान कुक्कुटपालन आहे त्यामध्ये दिवसाला आमच्या ज्या कोंबड्या आहेत त्या किती अंडे देतात हे आज आपण पाहणार आहोत. या शेडची साईज आहे 33 बाय 44 आणि यामध्येच आपण गावरान शेळीपालन पण केलेलं आहे. तर चला मित्रांनो, पाहूया ज्या कोंबड्या आहेत त्यांनी आज दिवसभरात किती अंडे दिलेत.
तर चला मित्रांनो, पाहूया शेडमध्ये कोंबड्या आहेत आणि ही त्यांची अंडे द्यायची जागा आहे, बघूया आपण. तर मित्रांनो, हे आपलं गावरान पद्धतीचं शेड आहे, बघू शकता. अंडे देण्यासाठी असे ट्रे मांडलेले आहेत आपले, जे बाजारचे कॅरेट असतील ते, यामध्ये मस्त गवत ठेवून आणि त्यावर कोंबड्या अंडे देत असतात. तर चला मित्रांनो, पाहूया. तर मित्रांनो, इथं बघू शकता 3 अंडे आहेत. इथं पण बघू शकता, इथं 2, 3 आणि 2 5 झाले.
इथं काही नाही. अजून आपण बघूया, इथं पण नाही. तर मित्रांनो इथं एक आहे, इथं एक कोटी आहे, इथं पण बघूया आपण. तर इथं 2, बहुतेक हिला अंडे द्यायचं असणार आहे. कोंबडी आलेली. तर मित्रांनो पहा, 4 5, तर ते 5 6 7 8 अंडे. तर मित्रांनो पाहू शकता आपल्याकडं ज्या 60 ते 70 कोंबड्या आहेत त्यापैकी आपण नवीन कोंबड्या आणलेल्या आहेत 3 महिन्याच्या, त्यामध्ये 35 कोंबड्यात आणि ज्या जुन्या आहेत तर त्या 30-32 असतील आणि 30-32 कोंबड्या आहेत त्यांनी जवळपास 8 अंडे दिलेले आहेत. बघू शकता हे 8 अंडे प्युअर गावरान पद्धतीचे. मित्रांनो आता आपण कॅरी बॅग आणलेली, कॅरी बॅग, तर ह्यामध्ये ते अंडे आपण घेऊन जाणार आहोत. आणि अजून बघूया बाहेर आपलं जाग आहे तर त्यामध्ये कुठं अंडे दिलेत का, तर चला ते अंडे आपण घेऊया कॅरी बॅग.
मित्रांनो आपण या कॅरी बॅगमध्ये जे 8 अंडे आहेत ते ठेवलेले आहेत. चला बाहेर पण बघूया आहेत का कुठं.
तर मित्रांनो बघू शकता आपण पेरू टाकले होते, पेरूमध्ये काही ठेवलेलं नाही, असं खाद्य लागत नाही, असं कोंबड्या खात असतात. इकडं कुठं काय दिसत नाहीत, पण नाही. तर मित्रांनो एवढे आपले ज्या 30-32 कोंबड्या आहेत त्यांनी 8 अंडे दिले आहेत. दिवसाचे सरासरी 8, 10, कधी 12, कधी 4, कधी 5 असे अंडे देतात कोंबड्या, बघू शकता. तर हे गावरान 8 अंडे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि काही अडचण असल्यास कमेंट करू शकता, विचारू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.